आजच्या या कार्यक्रमासाठी सेलिब्रिटी म्हणून आज इथे बोलवलेलं आहे आणि प्रियांशी आणि प्रियांक यांना खऱ्या अर्थानं वाढदिवसाच्या शुभेच्छा आपल्या आवाजाच्या माध्यमातून देतोय. आवाज ही ईश्वरी देणगी आहे. तुम्ही 100 लोक उभी करा, त्यातली दोनच लोक असतात ज्यांचा चांगला आवाज असतो आणि मोजक्या दोनच लोकांना इथे बोलवले. आई तुझं देऊळ हे गाणं तुम्हा सगळ्यांचं आवडतं आहे. या गाण्यावर खऱ्या अर्थानं लीड डान्सर म्हणून केलेले परफॉर्म खऱ्या अर्थानं जुईलीताई म्हात्रे आणि सोबतच प्रशांतदादा म्हात्रे, म्हणजेच अगो कारल्याच्या मावले हे गीत कबड्डीचं एक सुंदर गीत आणि या दोघांचंही जोडीचं गीत जोरीनं आलो मी तुझे डोंगरा या गाण्यासाठी साम मराठीनं देखील दखल घेतली होती. एकदा जोरदार टाळ्यांना आमंत्रित करूया. एकदा मनापासून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या कलाकारांसाठी.
धन्यवाद. सर्वप्रथम इथं आमंत्रित केल्याबद्दल घरत परिवाराचा खूप खूप आभार. आणि ज्या कार्यक्रमासाठी आम्ही आलोय, अर्थातच आपले छोटे सेलिब्रिटी आजचे प्रियांशी आणि प्रियांक यांचा प्रथम वाढदिवस आहे, तर त्यांना या प्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आई एकविराचं गाणं मी आपल्यासमोर सादर करतो, ज्या गाण्याने आमची ओळख झाली आणि आई एकविरेचा आशीर्वाद आम्हाला लाभला, तसाच आशीर्वाद या दोन जुळ्या भावंडांना लाभू दे या आई एकविरा चरणी प्रार्थना करतो. जोरीन आलो ग तुझ्या डोंगरा, लय लय गो आई तुझा डोंगर सरा.
अन सुटलाय बेभान वारा वारा.
हे जोरीन आलो ग तुझे डोंगरा, लय लय गो आई तुझा डोंगर सरा. जोरीन आलो ग तुझे डोंगरा, लय गो आई तुझा डोंगर सरा. सुटलाय बेभान वारा वारा.
दारात उघड ग.
दार आता उघड ग, उघड ग, आई माझे एकवीरा. दार आता उघड ग, उघड ग, दार आता उघड ग, तुझा डोंगर हिरवा, नजर तुझी समुद्रावर, भक्त तुझ्या यो दारी आला गो आई ध्यान ठेव त्याच्यावर.
तुझा डोंगर हिरवा, नजर तुझी समुद्रावर, भक्त तुझ्या यो दारी आला गो आई, ध्यान ठेव त्याच्यावर.
तुझ्या भेटीची आस लागली लेकरा,
या डोळ्याने बघू दे तुझा मुखडा.
तुझ्या भेटीची आस लागली लेकरा, या डोळ्याने बघू दे तुझा मुखडा. मन पडताना पावसाच्या धारा धारा.
दारात उघड
दारात उघड ग, उघड ग, आई माझ्या एकवीरा.
दारात उघड ग, उघड ग, एकवीरा. दारात उघड ग, उघड ग, आई माझे एकवीरा.
काय सांगू ग बाई तुला माझ्या एकवीरेची लीला, जागो भगवानी पाच पांडवानी देऊळ राखी उभा.
काय सांगू ग बाई तुला माझ्या एकवीरेची लीला, जागो भगवानी पाच पांडवानी देऊळ राखी उभारीला.
तुझा शोभून दिसतंय डोंगर दरा, तुझा शोभून दिसतंय डोंगर दरा, लखलखता विजांचा मारा मारा.
दारात उघड
दारात उघड ग, उघड ग, आई माझ्या एकवीरा.
दारात उघड ग, उघड ग, दारात एकवीरा. दारात उघड ग, उघड ग, आई माझे एकवीरा.
चोरीनं आलो ग तुझे डोंगरा, लय लय गो आई तुझा डोंगर दरा. चोरीनं आलो ग तुझे डोंगरा, लय गो आई तुझा डोंगर दरा, सुटलंय मेघाचा वारा वारा.
दारात उघड.
Thank you.
धन्यवाद.